दगाफटका झाला आणि आपल्या सहकार्याने नुरा कुस्ती ही पूर्वनियोजित केली हे काही कळालं नाही आणि त्यामुळे नुरा कुस्तीचा मी बळी ठरलो.
महिला भाविकांनी आपले मौल्यवान दागिने, पर्स आणि मुखमुंड आपल्या जबाबदारीवर सांभाळावे.
कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन आज घेतलेलं आहे. मला वाटतं मी maharashtra राज्याचा विधान परिषदेचा सभापती झाल्याच्या नंतर मी विधानसभेला निवडून आल्याच्या नंतर दर्शन घ्यायचं ठरवलं होतं.
कृपया दर्शनासाठी दर्शन रांगेतूनच दर्शन घ्यावे. व्ही I P दर्शनासाठी भीड घालू नये. भाविकांनी खिसे कापू आणि चोरांपासून सावध राहावे. तसेच चोरी अथवा आपले जवळील वस्तू गहाळ झाल्यास पोलीस प्रशासनाशी तात्काळ संपर्क साधावा.
बाळूमामाचं देखील दर्शन घेऊन आदमापूरला आलेलो आहे. आरेवाडीला देखील बिरोबाचं दर्शन आता घेऊ जाऊन घेणार आहे आणि बारामतीला कणेरीच्या मारुतीचं देखील दर्शन आज घेणार आहे.
भाविक देवस्थान व्यवस्थापन समिती, पश्चिम maharashtra कोल्हापूर यांच्यातर्फे भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
मी निवडणूक पूर्वी मी बोललो होतो की आपल्या दर्शनाला येईल, परंतु माझा अल्पशा मताने पराभव झाला.
देवस्थान व्यवस्थापन समिती, पश्चिम maharashtra कोल्हापूर आणि पोलीस प्रशासनास भाविक.
तरी देखील मी पराभव झाल्याच्या नंतर एका वरिष्ठ पदावरती माझी निवड झाली विधान परिषदेचा सभापती म्हणून. आणि मी ठरवलं, जर निवडून आलो असतो तरी पद मिळालंच असतं आणि निवडून आलो नाही तरी पद मोठं मिळालंच आहे. आपण जे देवाला वचन दिलं, जे देवाकडे मागणी ठेवली, जी त्यांच्याप्रती श्रद्धा आणि निष्ठा ठेवली, ते फळ मिळाल्याच्या नंतर त्यांच्या नतमस्तक होणं हे माझं कर्तव्य समजलो आणि मी आज अंबाबाईच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि मी अतिशय प्रसन्न झालो अंबाबाईचं दर्शन घेऊन.
अपयशाची कारणं काही अपयशाची काही कारणं शोधली का? कारण तुमच्याबद्दल अपेक्षा होती.
निवडणूक
खाली जागा नाही.
विधानसभेची लढवत असताना दोन हजार चोवीसला अतिशय चांगलं वातावरण होतं. निवडून येण्याची शंभर टक्के शक्यता असताना देखील दगाफटका झाला आणि आपल्या सहकार्याने नुरा कुस्ती ही पूर्वनियोजित केली हे काही कळालं नाही आणि त्यामुळे नुरा कुस्तीचा मी बळी ठरलो आणि अल्पशा मताने परिचय झालं, पराजय झाला. आता भविष्य काळामध्ये त्याची मी नक्की गांभीर्यपूर्वक दखल घेईल.
साहेब, अधिवेशन संपूर्ण आलेला आहात आपण. अ, प्रबळ विरोधी पक्षाची उणीव जाणवली काय किंवा विरोधी पक्षाचं काय सांगू शकाल आपण?
महायुतीचं एक थम्पिंग मेजॉरिटी कधी नव्हे ते maharashtra मध्ये मिळालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये दहा टक्के उमेदवार हे विधानसभेमध्ये निवडून आल्याच्या नंतरच विरोधी पक्ष नेता होतो, असा आपला घटनेतला, कायद्यातला आणि विधिमंडळाच्या कामकाजातला नियम आहे. तथापि आता तो अधिकार त्या त्या पीठासीन अधिकाऱ्याचा आहे. मला वाटतं विरोधी पक्षाने तशी मागणी केली आहे, तशी चर्चाही केली आहे, परंतु अद्यापर्यंत त्याच्यावर कुठलाही निर्णय झालेला नाही.
लोकसभेमध्ये देखील, देशाच्या लोकसभेमध्ये देखील दहा वर्षे विरोधी पक्ष नेता नव्हता आणि म्हणून आता तशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. विधानसभेचे पीठासीन अधिकारी त्या संदर्भामध्ये यथायोग्य नियमानुसार निर्णय घेतील.
अ, बीडच्या घटनेमुळे खरं तर maharashtra अस्थिर होतोय. एक राजकारणाचं केंद्रबिंदू बीडची घटना बनते. दुसरीकडे मुंडेंच्या वरती देखील आरोप होतात. कसं पाहता याकडे आपण सभापती म्हणून?
एका गावच्या सरपंचाचा अशा पद्धतीनं मृत्यू होणं हे दुर्दैवी बाब आहे. सरकारच्या वतीने त्याचं गांभीर्यपूर्ण दखल घेतलेली आहे. आरोपी अटक झालेले आहेत. अनेक नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी तिथे भेट घेतलेली आहे. तपासाच्या दृष्टिकोनातून सरकारने अतिशय गांभीर्यपूर्वक पाऊल उचललेले आहेत. तिथले एस पीची तडकाफडकी बदली केलेली आहे. पी आयचं देखील सस्पेन्शन केलेलं आहे. आरोपी अटक झालेले आहेत. पुढचेही आरोपी अटक होतील आणि वरिष्ठ स्तरावरती चौकशी सुरू आहे. शेवटी बळी गेलेला आहे आणि त्याच्या पद्धतीने जी काही मागणी येते आहे त्या दृष्टिकोनातून सरकारने गांभीर्याने दखल घेऊन त्याच्यावरती चौकशी नेमलेली आहे. शेवटी कोणीही दोषी असेल तर त्या दोषीवरती कडक कारवाई झाली पाहिजे, ही सगळ्यांचीच भावना आहे आणि सरकारची देखील भावना आहे.
परभणी घटनेला मुख्यमंत्री जबाबदार अशी टीका राहुल गांधींनी केली.
परभणी घटनेच्या संदर्भामध्ये जी काही घटना झाली ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि म्हणून आता महाराष्ट्रात थंड हवा खाण्यासाठी आलेले आहेत राहुल गांधी आणि म्हणून आता काहीतरी स्फोटक वक्तव्य करायचं अशा पद्धतीनं ते स्फोटक वक्तव्य केले आहे आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी योग्य ती तातडीने दखल घेतलेली आहे, त्याच्या सगळ्या चौकशी लावलेली आहे आणि गांभीर्यपूर्वक दखल घेतली असताना महाबळेश्वरची हवा खात असताना फक्त महाबळेश्वरचीच हवा खायला आले अशी टीका व्हायला नको म्हणून त्याचं प्रिकॉशन घेऊन सत्ताधारी पक्षावरती आरोप करायचं राहुल गांधींनी ठरवलं आणि त्या पद्धतीने आरोप केला असं मला वाटतं.
अ, मंत्र्यांना.
छगन भुजबळ सध्या नाराज.